नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, नुकतीच राज्य उत्पादन शुल्क 2023 यांच्या परीक्षा पार पडल्या, म्हणजे दारूबंदीच्या, आणि भरपूर विद्यार्थ्यांनी त्यासाठी अप्लाय केला होता आणि त्यांनी सुद्धा परीक्षा दिली. आता या परीक्षेमध्ये ॲक्च्युली काय घडलं किंवा विद्यार्थ्यांना वेळ पुरला की नाही, किंवा किती विद्यार्थ्यांनी किती अटेम्प्ट केले, किंवा किती विद्यार्थ्यांना किती गुण मिळण्याची शक्यता आहे, किंवा समोर जे फर्स्ट रिस्पॉन्स शीट, जी पहिली उत्तर तालिका जी येईल त्यानुसार की फायनल कट ऑफ, त्याच्यानुसार फायनल कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, तर याचं विश्लेषण करण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ आपण तयार करतो. काही विद्यार्थ्यांनी मला रिक्वेस्ट केली की सर राज्य उत्पादन शुल्कावर व्हिडिओ तयार करा. मी त्यांना बोललो की यस, नक्कीच तयार करेल. आणि परीक्षा संपल्या आहे काल, आणि आज आपण राज्य उत्पादन शुल्क अंदाजित कट ऑफ याबद्दल थोडंफार अंदाजित डिस्कशन्स करणार आहोत, बरं का, की काय असायला पाहिजे किंवा ॲक्च्युली पेपरच्या वेळेस काय घडलं विद्यार्थ्यांसोबत, त्याला पण आपल्याला इथे डिस्कस करायचं. चला बघूया की या परीक्षांमध्ये एकूण प्रश्न होते 120 आणि एकूण वेळ जो दिला होता तो 90 मिनिटाचा. लक्षात घ्या, आता यामध्ये थोडीशी तफावत अशी आढळून येतो की यापूर्वी वनरक्षकांच्या परीक्षा झाल्या, बरं का, वनरक्षक, आणि त्या वनरक्षकाच्या परीक्षेला फक्त 60 प्रश्न होते, 60 प्रश्न आणि 2 तासाचा वेळ होता. 60 प्रश्न 2 तासाचा वेळ. इथे तर प्रश्नांची संख्याच दुप्पट झालेली आहे. प्रश्नाची संख्या झाली आहे 120, दुप्पट, आणि वेळ मात्र कमी झालाय, 120 मिनिटावरून तो 90 मिनिटावर, म्हणजे 30 मिनिट कमी झाले, 30 मिनिट. आणि त्या परीक्षांमध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती, वनरक्षकामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती, पण इथे निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग या परीक्षांमध्ये होती 1/4. 1/4 म्हणजे प्रत्येक 4 प्रश्नाला जर चुकले तर 1 गुण कमी करण्यात येईल. आता यामध्ये विद्यार्थ्यांसोबत, ऑलमोस्ट विद्यार्थ्यांसोबत असं घडलंय की त्यांना वेळच पुरला नाही. प्रश्न होते 120, वेळ होता फक्त 90, आणि ऑलमोस्ट विद्यार्थी जे होते, ऑलमोस्ट विद्यार्थी ते पोलीस भरतीची तयारी करणार होते. 70 ते 80% असे विद्यार्थी होते जी पोलीस भरतीची तयारी करतात. पोलीस भरतीची तयारी करणारे ऑलमोस्ट विद्यार्थी यांनी परीक्षा दिलेली आहे, त्यामुळे त्यांना ती सवय होती, बरं का, की 90 पोलीस भरतीला काय असतं की 90 मिनिटांमध्ये 100 क्वेश्चन्स अटेम्प्ट करावे लागतात. इथे 20 प्रश्न वाढले, 20 प्रश्न वाढले, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना वेळ पुरलेला नाही. शिवाय दुसरी म्हणजे एक निगेटिव्ह मार्किंग 1/4 होती, त्यामुळे खूप विद्यार्थ्यांचे गुण ज्यांनी वेळ पुरला नाही म्हणून काहीतरी टिक करायचे, टोले मारले, त्यामुळे त्यांचे गुण घसरण्याची जरा जास्त शक्यता आहे, राईट. त्यावर थोडंफार डिस्कशन करायचं आपल्याला की कोणत्या कोणत्या विषयावर किती किती गुण होते बघा. सर्वात पहिला विषय होता मराठी आणि त्याची काठिण्य पातळी किंवा सोपी पातळी जी आहे त्याला सुद्धा आपल्याला या लेक्चरमध्ये, या सेशनमध्ये तपासायचं. मराठीचे होते 30 प्रश्न आणि हे जे मराठीचे 30 प्रश्न जे होते ते अगदी सोप्या स्वरूपाचे होते. याची लेवल जी होती ना सोप्या स्वरूपाची लेवल होती. म्हणजे 30 प्रश्नांपैकी ऑलमोस्ट विद्यार्थ्यांनी 30 पैकी 28, 29 किंवा काही काही विद्यार्थ्यांनी 30 सुद्धा प्रश्नाची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. काही काही विद्यार्थी 25 पर्यंत पोहोचले, 23, 24, 25 हे तर सहज आहे, कारण जे पोलीस भरतीची जी तयारी करतात त्यांना मराठी विषय असतो, त्यामुळे मराठी विषयाशी रिलेटेड प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केले. पण यामध्ये या मराठीमध्ये एक पॅसेज सुद्धा प्रत्येक शिफ्टला एक पॅसेज सुद्धा विचारण्यात आलेला आहे, राईट. 25 प्रश्न, 30 पैकी 25 प्रश्न जे होते ते वन लाईनर होते, वन लाईनर. शिवाय 5 गुणांसाठी एक पॅसेज दिलेला होता. आता यामध्ये थोडाफार वेळ गुंतला. या पॅसेजमध्ये काय झालंय, विद्यार्थ्यांचा वेळ गुंतला की पॅसेज पूर्ण रीड करा, त्यानंतर एक एक प्रश्न वाचा, पुन्हा पॅसेज रीड करा, दुसरा प्रश्न वाचा, पुन्हा पॅसेज रीड करा, तिसरा प्रश्न वाचा, पुन्हा पॅसेज रीड करा. यामध्ये विद्यार्थ्यांचा वेळ गुंतला. पॅसेजही सोपा होता असं काहीच नाही, त्यावरचे सुद्धा सर्व मार्क्स त्यांना मिळाले, पण पॅसेजमध्ये वेळ वाया गेला, त्यामुळे तो वेळ एकतर ऑलरेडी कमी वेळ 90 मिनिटं, त्यामध्ये मराठीमध्ये जवळपास वेळ लागायला पाहिजे होते 12 ते 15 मिनिटे, पण 20 ते 22 मिनिटं घेऊन गेले विद्यार्थ्यांचा वेळ. पण गुण मात्र ऑलमोस्ट हमखास विद्यार्थ्यांना यामध्ये मिळाले आहेत. तर भरपूर विद्यार्थ्यांना 30 पैकी 30ही आहेत बरं का, जवळपास. जसं मी जो सर्वे केला किंवा मी जी विचारणा केली तर 30 पैकी 28, 29 किंवा जर ॲव्हरेज मार्क जर पकडला सर्वांचा ॲव्हरेज मार्क तर 25 गुण तर या मराठीमध्ये ऑलमोस्ट विद्यार्थ्यांना आहे. म्हणजे ॲव्हरेज मार्क 25 पकडायला काहीही हरकत नाही, राईट. आपल्याला फायनली काय बघायचं आहे की कट ऑफ कुठपर्यंत जाईल किंवा ग्राउंडसाठी कुणाला बोलवण्यात येईल तर किती मार्क्स तुमचे सिक्युअर्ड व्हायला पाहिजे. तर मराठी हा अगदी सोपा, सर्वांनाच मराठी हा सोपा पडलेला आहे. त्यानंतर इंग्रजी विषयाकडे जर गेलं तर आता मी ऑलरेडी सांगितलंय 70 ते 80% विद्यार्थी असे होते जी पोलीस भरतीची तयारी करते, पोलीस भरतीची. आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजीची गरज नसतं, ते इंग्रजी या विषयाकडे बघत सुद्धा नाही, त्यामुळे इंग्रजी हा विषय त्यांना खूप कठीण जातो, खूप कठीण जातो. बाकी राहिलेले 20% जे विद्यार्थी आहेत जे लेखीची स्पेशली तयारी करतात किंवा सरळ सेवेच्या परीक्षांची तयारी करतात किंवा इतर परीक्षांची तयारी करतात, त्यांच्यासाठी मात्र इंग्रजी हा सोपा होता. बट 80% विद्यार्थ्यांना मात्र इंग्रजी हा खूप कठीण गेला. तर जर त्याचा ॲव्हरेज जर पकडला इंग्रजी, त्याला सुद्धा 30 प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण म्हणजे 30 गुण होते. तर इंग्रजी या विषयाची काठिण्य पातळी म्हणजे कुणासाठी, स्पेशली पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्यासाठी इंग्रजी म्हणजे एक महाभयंकर विषय असा गणला जातो बरं का, राक्षसासारखा विषय आहे त्यांच्यासाठी. तर इंग्रजीमध्ये 30 पैकी विद्यार्थ्यांना जे पोलीस भरतीची तयारी करतात त्यांना 8-10 मार्क, 9-10 मार्क, 10-12 मार्क असे पडलेले आहेत.
तर याला आपण जर एक ॲव्हरेजच्या हिशोबाने, मी पोलीस भरती बद्दल बोलतोय बरं का, बट जे शिल्लक असलेले 20% आहेत त्यांनी मात्र चांगला स्कोर केला, 20च्या वर किंवा 25च्या जवळपास त्यांचा स्कोर आहे, जे सरळ सेवा किंवा इतर परीक्षांची तयारी करतात त्यांसाठी. तर याच्या ॲव्हरेज स्कोर जर पकडायला गेला, मीन्स पोलीस भरती ॲज वेल ॲज इतर विद्यार्थी त्यांचा ॲव्हरेज स्कोर जर पकडला तर 15, 30 पैकी 15 गुण असे ॲव्हरेज स्कोर, सरासरी गुण त्याला म्हणता येईल की 15 गुण पकडायला काहीही हरकत नाही, राईट. चला त्यानंतरचा सब्जेक्ट बघूया, जीके. जीके बरं, जीकेवर खूप विद्यार्थ्यांनी निराशा व्यक्त केली आहे. निराशा व्यक्त केली आहे म्हणजे सर खूप कठीण लेवलचे जीके विचारण्यात आलेलं होतं असे ऑलमोस्ट विद्यार्थ्यांनी मला सांगितलं, ऑलमोस्ट विद्यार्थ्यांनी सांगितलंय. बट जे मोठ्या लेवलच्या परीक्षांची तयारी करतात त्यांच्यासाठी जीके मात्र हा सोपा होता असं म्हणायला काही हरकत नाही की 10% विद्यार्थ्यांसाठी जीके हा सोपा होता, पण 90% विद्यार्थ्यांसाठी जीके हा खूप टफ गेलेला आहे. त्यामध्ये पण 30 प्रश्न होते आणि 30 गुण होते बरं का. तर याचा पण ॲव्हरेज जर पकडायला गेला आपण तर ॲव्हरेज जवळपास 20 प्रश्नाचा ॲव्हरेज असं म्हणता येईल की ॲव्हरेज गुण प्रत्येक विद्यार्थ्यांना जर सरासरी गुण जर पकडायचे असेल तर 20 म्हणता येईल. कारण खूप विद्यार्थ्यांसाठी हा टफ गेला आहे, तर खूप साऱ्या काही विद्यार्थ्यांसाठी हा सोपा सुद्धा गेलेला आहे. करंटवर जरा जास्त प्रश्न होते, मागच्या 3-4 महिन्यामध्ये काय घडामोडी झाला यावर काही प्रश्न होते, तर 20 गुण त्याला ॲव्हरेज स्कोर म्हणतात. राहिला मग शेवटचा विषय, शेवटचा सब्जेक्ट that is बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ता होतं सोपं बरं का, सर्वच्या सर्व प्रश्न सोपे होते, पण महत्वाचं असं की वेळ कमी असल्या कारणाने त्यांना ते अटेम्प्ट करता आले नाही. खूप विद्यार्थ्यांना प्रश्न सर्व येत होते बरं का, समोरचे प्रश्न, पण त्यांना वेळच पुरलेला नाही. आता या जीके मध्ये स्पेशली सिटिंग अरेंजमेंटवर किंवा डिरेक्शन सेन्स म्हणजे दिशा ज्ञान, बैठक व्यवस्था, पझल्सवर क्वेश्चन्स पडलेले होते, अल्फा न्यूमरिक सिरीज याच्यावर क्वेश्चन्स पडलेले होते किंवा कोडिंग डिकोडिंग असे प्रश्न पडले होते. करता येत होते सर्व विद्यार्थ्यांना, बट जीकेला जे 30 प्रश्न विचारण्यात आलेले होते यामध्येच मात्र खूप वेळ घेऊन गेला विद्यार्थ्यांचा, जवळपास 1 तास किंवा 50 मिनिटे विद्यार्थ्यांचे या बुद्धिमत्तामध्ये, या बुद्धिमत्ताच्या प्रश्नांवर गुंतले बरं का. वेळ फक्त होता 90 मिनिट, त्यापैकी 1 तास किंवा 50 मिनिटे यामध्येच निघून गेले. त्याशिवाय इतर 3 विषयांना 40 मिनिटांमध्ये किंवा 30 मिनिटांमध्ये कव्हर करणे, तर त्या वेळेची कमतरता विद्यार्थ्यांना भासते. खूप विद्यार्थ्यांनी मला स्पष्टपणे बोलले आहे की सर मला येत होते समोरचे प्रश्न, पण मला वेळ पुरलेला नाही आहे, मी फक्त 70 किंवा 80 किंवा 90च अटेम्प्ट करू शकलो, पूर्ण 120 प्रश्न अटेम्प्ट करता आलेले नाही. तर बुद्धिमत्ता होतं सोपं, पण विद्यार्थ्यांना वेळ मात्र पुरलेला नाही. तर यामध्ये सुद्धा ॲव्हरेज गुण जर पकडण्यात येतील तर ॲव्हरेज गुण बुद्धिमत्ता सोपं होतं त्या कारणाने बोलताय बरं का. जे लिनियर टाईपचे नंबर सिरीज होते, अगदी सोपे, ते वर्गांतरावर रिलेटेड किंवा सारख्या अंतरावर असणाऱ्या संख्या अशा टाईपचे होते. कोडिंग डिकोडिंग अगदी सोपं होतं. सर्क्युलर टाईपमध्ये सिटिंग अरेंजमेंट किंवा रेक्टँग्युलर टाईपमध्ये सिटिंग अरेंजमेंट विचारली होती. लिनियर टाईपमध्ये पण सिटिंग अरेंजमेंटचे प्रश्न होते, पझल्सचे, रँकिंगचे प्रश्न होते, अगदी सोपे. पण खूप विद्यार्थ्यांना सुरुवातीच्या प्रश्नांमध्ये बुद्धिमत्ताचे प्रश्न मिळाले तर तिथे त्यांचा वेळ गुंतला, ॲक्च्युली वेळ गुंतला आणि शेवटी त्यांना वेळ मिळाला नाही. तर इथे सुद्धा 20 ॲव्हरेज मार्क पकडायला काहीही हरकत नाही, 20 ॲव्हरेज मार्क पकडायला काहीच हरकत नाही. तर एकूण प्रश्न होते 120, एकूण प्रश्न होते 120 आणि एकूण गुण होते 120. आता झालं असं की इतके तर अटेम्प्ट जे विद्यार्थ्यांनी केले बरं का, आता शेवटी शेवटचे 5 मिनिट शिल्लक राहिल्यानंतर विद्यार्थ्यांना असं कळलंय की आपले खूप सारे क्वेश्चन बाकी आहेत सॉल्व्ह करायचे, आणि त्यापैकी भरपूर विद्यार्थ्यांनी काय केलंय की क्वेश्चन न बघता जय माता दी माहिती आहे तुम्हाला, म्हणजे टोले मारायला सुरुवात केली, A for apple, B for ball, means जे मनात यायचं त्याला टिक केली. आणि यामध्ये होती निगेटिव्ह मार्किंग, आणि निगेटिव्ह मार्किंगमुळे त्यांचा जो फायनल जो फर्स्ट रिस्पॉन्स शीट येईल ना त्याच्यामध्ये जो स्कोर येईल, जितके बरोबर आहे त्यामधून चुकलेल्यांना मायनस केल्यानंतर त्यांचे गुण दाखवण्यात येईल, त्यामध्ये सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. आपण हा जो लिहिलाय इथे या तक्त्यामध्ये मराठीमध्ये तर ऑलमोस्ट विद्यार्थ्यांनी बरोबरच राईट केले, 25 गुण जवळपास ॲव्हरेज सरासरी प्रत्येक विद्यार्थ्याला सरासरी बोलतोय 25 गुण, इंग्रजीमध्ये 15 गुण, जीके मध्ये 20 गुण आणि बुद्धिमत्तामध्ये 20 गुण, 20 गुण. तर इतका जर टोटल केला तर ॲव्हरेज काय तयार होतं बघा, 20 आणि 20 40, 40 आणि 25 आणि 15 40, 40 आणि 40 80 गुण, 80 गुण ॲव्हरेज तयार होत आहेत बरं का, ॲव्हरेज तयार होत आहेत बोलतोय. बट या ॲव्हरेजनुसार जर आपल्याला समोरची प्रोसेस बघायची असेल तर ती कशी असेल, 120 गुणांपैकी ॲव्हरेज 80 गुण, 80 गुणांचा ॲव्हरेज होत आहे बरं का, 80 गुणांचा ॲव्हरेज. पण हे सुद्धा लक्षात घ्या, आपण जवान पोस्ट याबद्दल एक फॉर एक्झाम्पल बरं का, फॉर एक्झाम्पल जवान पोस्ट याबद्दल जर डिस्कस केलं तर एकूण जागा आहेत 578, एकूण जागा किती आहेत 578. आणि त्यांनी मेन्शन केलेलं आहे की शारीरिक चाचणीसाठी ते 1:10 या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणीसाठी बोलावतील. आणि 1:10 म्हणजे 578 साठी 1:10 म्हणजे 5780 विद्यार्थी इतके ग्राउंडसाठी बोलवण्यात येणार आहेत, इतके ग्राउंडसाठी. आता हा जो 80 गुणांचा स्कोर दिसतोय, हा जो 80 गुणांचा हा ॲव्हरेज स्कोर पकडला बरं का आपण, आणि विद्यार्थ्यांनी, जितक्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्याच्यापैकी भरपूर विद्यार्थ्यांना 80 हा स्कोर असेलच, जवळपास 80 हा स्कोर असेल. आणि 80 हा जर स्कोर असेल आणि त्यांच्यापैकी फक्त 5780 विद्यार्थ्यांना जर जवान पोस्टसाठी या बोलवण्यात येत असेल तर तुमचा फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार कट ऑफ किती असायला पाहिजे? तर विद्यार्थ्यांना बोलवण्याची संख्या आहे कमी कमी, तर ओपन असो किंवा SC असो किंवा ST असो किंवा OBC असो किंवा EWS असो, मी म्हणजे महिलांसाठी, महिला वर्ग आणि पुरुष वर्ग यांच्यासाठी एक अंदाजित कट ऑफ सांगतोय की पुरुष वर्गांसाठी जर ते 85 ते 90चा स्कोअर करतायत किंवा 90च्या पुढे जात आहेत, लक्षात घ्या, पुरुष वर्गांसाठी यामध्ये तुम्ही कॅटेगरीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक अंदाजित स्कोअर सांगतोय की ॲव्हरेज स्कोअर तर 80 गुण आपण काढलेला आहे, पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना 80 गुण मिळालेले असतील, पण त्यापैकी 5780 विद्यार्थ्यांना जे समोरचे असतील त्यांना बोलवण्यात येईल. तर पुरुष वर्गासाठी जर 85 ते 90 किंवा 90च्या पुढे जर स्कोर असेल तर ते सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. हा मी माझा अंदाज सांगतोय बरं का, कारण विद्यार्थ्यांना खूप कमी विद्यार्थ्यांना बोलवण्यात येत आहे. आणि महिला वर्ग जर असेल, महिला उमेदवार जर असेल तर यांच्यासाठी 75 ते 80चा स्कोर किंवा 80 पेक्षा जर जास्त मिळत असेल महिला वर्गांसाठी, ज्या जागा आहेत महिला वर्गांसाठी त्यांना 75 ते 80 किंवा 80 पेक्षा जर जास्त स्कोर होत असेल महिलांचा तर त्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात येण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा सांगतोय, हा मी माझा अंदाज, म्हणजे ज्या परीक्षा झाल्या, विद्यार्थ्यांशी बोलणं झालं किंवा जे काही सर्वे आमच्या टीमनुसार करण्यात आलेली आहे त्यानुसार मी हा एक कट ऑफ व्यक्त केला. आता समोर होणार हे आहे की सर्वात आधी तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीट येईल, राईट? त्यानंतर मग त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यात येतील किंवा प्रश्न चुकले असतील तर गुण वाढतील, प्रश्न गुण वाढतील किंवा कमी पण होण्याची शक्यता आहे. आणि मग सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि सेकंड रिस्पॉन्स शीट नंतर मग 1:10 यानुसार, 1:10 यानुसार ग्राउंडवर कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात येईल तर त्याचा फायनल ऑनलाईन निकाल लागेल, फायनल ऑनलाईन निकाल. आणि त्यामध्ये शक्यता, मी त्याची शक्यता सांगतोय बरं का, त्यामध्ये पुरुष वर्गाला मेल कॅटेगरीमध्ये जर 85 ते 90, 85 ते 90 तुम्ही याला थोडंफार कमी जास्त कॅटेगरीनुसार करू शकता की हा ओपनचा समजा 85 ते 90, SC ST असेल तर जवळपास 78 ते 82 किंवा 85 तुम्हाला पकडता येईल, OBC पण जवळपास तोच, राईट. शिवाय महिलांसाठी पण 4-5 मार्काचा डिफरन्स असण्याची शक्यता आहे. तर हा आपण एक थोडासा अनालिसिस केला आहे बरं का. आणि यामध्ये पुन्हा आवर्जून सांगताय की जास्तीत जास्त विद्यार्थी जे होते ते पोलीस भरतीची तयारी करणारे होते बरं का, ज्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत, कारण त्यांना माहिती आहे की पोलीस भरतीपेक्षा चांगल्या पोस्ट ज्या जवानच्या ज्या असतात त्या राज्य उत्पादन शुल्क दारूबंदीमध्ये असतात, त्यामुळे पोलीस भरतीचेच ऑलमोस्ट विद्यार्थी यामध्ये दिसतात. तर यामध्ये आपण डिस्कस काय केलं, डिस्कस हे केलंय की विषय कोणते होते आणि त्यांना 1/4 मार्क निगेटिव्ह होते बरं का. खूप विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसणार आहे की ज्यांनी शेवटी शेवटी वेळ पुरला नाही म्हणून टोले मारलेले आहेत, तर त्यांना ज्यांना 80 गुण मिळायचे त्यांच्यामध्ये 4-5 मार्क कमी होण्याची शक्यता आहे निगेटिव्ह मार्किंगमुळे. तर एकूण प्रश्न होते 120, वेळ होता 90 मिनिटाचा. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता यांचे टोटल मिळून 120 प्रश्न, 120 गुण आणि वेळ 90 मिनिटामध्ये.